दारूबंदी कार्यवाही ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या आदेशवरून पोलीस स्टेशन नांदुराच्या वतीने अवैध धंद्याविरुद्ध कारवाईचे सत्र सुरूच असून दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी विनापरवाना अवैधरित्या दारू विक्री करणार अनंत पुंडलिक भिडे वय पन्नास वर्ष राहणार रसलपूर तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्याकडून वीस नग देशी दारू टँगो पंच नव्वद मिलीलीटर बॉटल किमती सातशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विशेष प्रतिनिधी उमाताई बोचरे यांची रिपोर्ट.